नगर शहरामधील सकाळी 6:30-7च्या सुमारे धक्कादायक बातमी समोर आलेली. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे या ठिकाणी हे हा परिसर जो आहे छत्रपती Sambhajinagar शहरातील N2 हा महाजन कॉलनी जो परिसर आहे आणि या परिसरामध्ये दोन डॉक्टर कुटुंब दो दाम्पत्य या ठिकाणी राहत होते. कौटुंबिक वादातून जे आहे या ठिकाणी ज्या डॉक्टर महिलेने पूर्ण घराला आग लावून दिलेली आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कशा पद्धतीने हे पूर्ण घर जे आहे जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे, मात्र जीवितहानी कोणतीही झालेली नाही. आपण जर पाहिलं तर ही एक हे जे कुटुंब जे आहेत हे कुटुंब या ठिकाणी अनेक वर्षापासून राहत होतं आणि जे नालंदा अपार्टमेंट जे आहेत ह्या अपार्टमेंटमध्ये जर पाहिलं आपण तर एकूण 11 या ठिकाणी हे कुटुंब या ठिकाणी राहत आहे. तिसऱ्या माल्यावरचं सध्या हे घर आहे आणि याच ठिकाणी ज्या या ठिकाणी पाहिलं आपण तर कशा पद्धतीनं पूर्ण जळून पूर्ण साहित्याचं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये अशी कोणतीही वस्तू आता पुढे राहिलेली नाही आहे, कारण की टोटल पुस्तकं असतील, कपडे असतील, या ठिकाणी हे किचन आहे आणि किचन देखील पूर्ण जळून या ठिकाणी खाक झालेलं आहे. तर दुसरीकडे वरती जर आपण पाहिलं तर फॅन असेल पूर्ण आगीच्या यांनी ते पगळून गेलेले आहे. कॉट असेल, इतर गादी असेल, हे पूर्ण या ठिकाणी जळून खाक झाले. पूर्ण सध्या चित्र आहे. सकाळी 6:30-7च्या सुमारास ही घटना झाली होती आणि नेमकं या घटनेचं काय कारण आहे, नेमकं कधी झालं, त्यावेळी स्थानिक जे आहेत सर सर्वप्रथम तर आपलं काय नाव सर?
मनोज मरदा.
म्हणून सर काय नेमकं काय प्रॉब्लेम काय झाला होता नेमकं?
मला रात्री 1 वाजता डॉक्टर गोविंद वैजवाडेंचा फोन आला की काका आम्हाला त्रास होतोय, जरा तुम्ही या, मला भीती वाटते. मी घरी आलो, ते खाली उभे होते, ती वरती एकटी उभी होती. मग नंतर मी आणि माझी बायको त्या लेडीज डॉक्टरना वहिनींना आम्ही समजावायला आलो. तर ते आम्हाला म्हणे तुम्ही बाहेर निघा, तुम्ही इथं कशाला आलं. म्हटलं बेटा तू माझ्या लहान बहिणीसारखी आहे, तर जे काय असेल आपण बसून सॉल्व्ह करूया. तर मग ती म्हणे नाही मला बाहेर जायचं, मला सोडायचं. म्हटलं तुला कधी सोडायचं आहे ना, सकाळी मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो, तुझ्या माहेरी नेऊन सकाळी सोडतो, तू आता शांत राहा, मी त्याला खाली ठेवतो. त्याच्यानंतर तिला रात्री 2 वाजता मी हॉस्पिटलला सोडून आलो, फिनिक्स हॉस्पिटलला. ती म्हणे मला तिथं सोडा. मी तिला रात्री, माझी मुलगी आणि मी, आम्ही तिला रात्री फिनिक्स हॉस्पिटलला सोडून आलो. खालच्या मेन गेटला मी लॉक लावला आणि डॉक्टरांना म्हटलं तुम्ही वरती जाऊन रेस्ट करा आणि फोन उचलू नका, मी सकाळी बघून घेऊ आपण. सकाळी 6 वाजता आमच्या आईने मेन दरवाजा उघडल्यानंतर ती केव्हा वरती आली मला माहीत नाही आहे. आणि ती वरती आली आणि डॉक्टर साहेबांनी दरवाजा उघडल्यानंतर डॉक्टर साहेब मला म्हणे मर्दाची मला भीती वाटते, मला जीवित हानी वाटते. हे डॉक्टर एका जवानाचं हे शब्द होते. मी वरती आलो, मग तिला मी लेडीजला म्हटलं बेटा एक काम कर, तू माझ्या घरी फ्रेश हो. नाही नाही मला इथेच फ्रेश व्हायचं आहे. म्हणजे ही काहीतरी ती विचारपूर्वक गोष्टीने आलेली होती. मग मी डॉक्टरांना घेऊन माझ्या घरी खाली गेलो. तर मी एवढंपर्यंत मी खाली फोन नंबर आणायला, तिच्या सासूचा नंबर आणायला गेलो. तिथपर्यंत ती बायकोला माझ्या म्हणे की मी 2 मिनिटात फ्रेश होते, म्हणून ती वॉशरूमला गेली. बायको बाहेर उभी राहिली. तिथपर्यंत तिने आणून आतल्या रूमला आग लावली. बाहेरच्या रूमला माझ्यासमोर मी वरती येईपर्यंत आग लावली आणि माझ्यासमोर तिने आग लावून ती इथून पळून गेली.
आणि मी इथली आग विझवेपर्यंत मी स्वतः विझवत बाजूने पाणी घेऊन आग विझवायला लागलो, तर बाजूचे चटके मला लागायला लागले. तर मला चटके लागायला लागले, मी पूर्ण बिल्डिंगला अगोदर खाली केलं. पुढच्या बिल्डिंगच्या लोकांना म्हटलं सकाळी तुम्ही पहिलं बाहेर व्हा. काय झालं म्हटलं, तुम्ही काय झालं मी नंतर सांगतो, तुम्ही बाहेर या. त्यांना रोडवरती घेऊन गेलो. पहिला सगळा MSCBच्या इथनं बंद करून घेतलं, मेन DPवरनं सगळ्या लाईट बंद करून घेतल्या, फायर ब्रिगेडला बोलवलं आणि फायर ब्रिगेडवाले आमच्याकडे देवाच्या रूपाने आले. आज ईश्वर काय असतो, फायर ब्रिगेडवाले आम्हाला देवकृपेने साहेब 10 ते 12 मिनिटं तिथे पोहोचले.
किती वेळ झाला समजा ते?
आणि आज आम्ही डोळ्याने बघितलं की भगवंत आहे का नाही आहे, हे फायर ब्रिगेडच्या रूपाने आम्ही डोळ्याने बघितलेले आहेत की आमचे जीव वाचलेले आहेत.
मी डॉक्टर गोविंद वैजवाडे इथे 12 नंबर फ्लॅटमध्ये नालंदा कॉम्प्लेक्समध्ये राहतो.
होतं नेमकं?
माझ्या बायकोसोबत घरगुती वादामुळे गोंधळ चालू होता. माझ्या जीवाचा धोका काल मला जाणवला म्हणून मी घराच्या बाहेर पडलो. त्यानंतरसुद्धा तिनं सकाळी 6 वाजता येऊन घराच्या बाहेर मला बाहेर हाकलून घरामध्ये आग लावली. त्या घरामध्ये माझं सर्वस्व नष्ट झालं आहे. तू बाहेर गेलो, नंतर या मर्दा अंकलनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला. त्यानंतर ती घराच्या बाहेर गेली आणि मी घरात थांबलो. 6 वाजता तिनं आली, मी दरवाजा उघडला नाही. मी सांगितलं तिला की बाबा माझ्या जीवाचा धोका आहे, मी तुला आत नाही घेणार आणि सगळं संपलं आहे, सगळंच हे झालं आहे, आईवडिलांसमोरच बोलू आपण, काय करायचं आहे, तोडायचं तर आहे तर शांततेत करू ना.
तुम्ही समजूत घालण्याचा प्रयत्न केला समजा.
बोलायचं पण ते समजुतीच्या मनस्थितीत नव्हती ती. आणि त्यानंतर मर्दा अंकलला बोलून हे केलं, वर परत त्यांना कळवलं, तर ते तेव्हा तेवढ्या वेळात मर्दा अंकलने समजूत घातली म्हणून मी घराच्या बाहेर पडलो, ती घराच्या आत गेली.
निश्चित आपण जर पाहिलं तर जी संबंधित जी डॉक्टर महिला होती या ठिकाणी आग लावून ती पळून गेल्याची अशीच माहिती या ठिकाणी दिली. मात्र सर्वात महत्त्वाची जर बाब आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे पूर्ण वायरिंग जी आहे ती कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण जळालेली आहे. मग आपण यावरनं आपल्याला लक्षात येईल की किती भीषण ही आग होती. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी जे गॅस जे होते, ही सिलेंडर ही गॅस होते, ही गॅस घरामध्ये असते, तर हे फुटले असतं तर खूप मोठा अनर्थ झाला असल्याची माहिती जी आहे ते स्थानिकांनी या ठिकाणाहून देण्यात आलेली आहे. मात्र महिला या ठिकाणी पसार झाल्याची माहिती सध्या आहे. पुढील तपास जो आहे सध्याला पोलीस या ठिकाणी करत आहे. मी देव राजाळे, mahatalks, छत्रपती Sambhajinagar.